तर नमस्कार मित्रांनो, मी एक भाजीपालेवाला ओ भाजीपाला खरेदी करण्यासाठी आपण आलो जालना मार्केटला. मग काय, मार्केटमध्ये पोहोचलो, भाजीपाला खरेदी करायला लागलो. भाऊकडे तुम्ही बघू शकता, क्वालिटी बाद दोडके आले होते व दोडके वगैरे घेतले व गाडीमध्ये माल वगैरे तुम्ही बघू शकता, पूर्ण माल आपण पॅक केला व गाडी घेऊन आपल्याला जायचं होतं आज बाजाराला. तर बाजार कोणता म्हणजे तुम्ही बघू शकता, राजूर चिखलीमध्ये छोटंसं गाव आहे, तिथं बाजार असतो आपला. तर मित्रांनो, सध्या चाली पाण्या पावसाचे दिवस, तर पाण्या पावसामुळे काय असतं, भाजीपाला सेल होतो की नाही ही खूप भीती असते. कारण की तुम्ही बघितलं, सध्या सगळीकडे पाऊस पडत आहे. मग काय, जशी दुकान लावली तसं पावसानं आगमन केलं. मग काय भाऊ, पावसानं आगमन केलं चिखलीमध्ये. आईनं तुम्ही बघू शकता, भाजीपाला घरून आणलेला होता. आईचं थोडंफार घरचं भाजीपाला असतो, त्यांचे भरपूर पडला होता. आमच्या तिकडून गणेश शेट आले नाचत, तुम्ही बघू शकता, गणपती बाप्पा मोरया, गणपती आगमनात झालं होतं आणि आमचं पण तुम्ही बघू शकता, पावसामुळे खूप आज बेहाल झाले होतं चिखलीमध्ये. सगळीकडे असं चिखलीमध्ये पण धुवाधार असा पूर आल्यासारखा वाज तुम्ही बघू शकता. भाजीपाल्याची खूप हाल झाली होती. मग काय भाऊ, आता आम्ही खूप टेन्शनमध्ये पडलो होतो, भाजीपाला सेल होतो का, पाऊस उघडतो का नाही. मग काय, पाऊस वगैरे नंतर तो उघडला, पण सध्याची परिस्थिती तुम्ही बघू शकता, सगळे दिवस सारखे नसते भाजीपाल्यावाल्याचे. भाजीपाला विकणं पण एवढं सोपं वाटत नाही. जेवढं तुम्हाला दोन पैसे आम्हाला उरल्यानंतर दिसताना एवढं सोपं नसतं. भाजीपाल्यावाल्याची पावसामध्ये खूप दैन करावं लागते. अशा प्रकारे आम्ही भाजीपाला विकत असतो बाजारामध्ये. 1 ते 1.5 तास धुवाधार असा पाऊस पडला व पाऊस उघडल्यानंतर गिऱ्हाईक यायला सुरुवात झाली व भाजीपाला मी सस्ता महाग पूर्ण विकून टाकला होता नंतर. आणि मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, मी भाजीपाला विकत असतो. भाजीपाला विकत असतो म्हणजे आम्हाला रोज भाजीपाला हर गावी विकायला जावं लागतो. सध्याला परिस्थिती काय असते म्हणजे आम्हाला माहिती असते, बरसातीमध्ये भाजीपाल्याची दैन होती, पण काय असतं म्हणजे गिऱ्हाईक बनलेले असते, थोडाफार भाजीपाला सेल होतो व वाचला थोडाफार तर भाजीपाला उद्याच्या बाजारला विकत असतो. पण काय असतं, किती पाऊस असला तरी आम्हाला बाजारामध्ये यावाच लागतो, दुकान लावाच लागते. तर अशा प्रकारे आम्ही भाजीपाला व्यवसाय करत असतो. मित्रांनो, तुम्हाला आशा करतो व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ.